आगामी महापालिका निवडणुकीत वेळ आल्यानंतर पत्ते ओपन करणार, मात्र सध्या तरी महायुतीतूनच निवडणूक लढवणार असल्याचं मत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी व्यक्त केलं.
आगामी महापालिका निवडणूक महायुतीतूनच लढणार आहे. मात्र यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्यासोबत चर्चा आणि बैठका सुरू असून महापालिका निवडणुकीचं वेळापत्रक अद्याप जाहीर झालं नसल्यानं यासंबंधी अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवरून घेण्यात येईल. मात्र सध्याच्या घडीला महायुतीमधूनच निवडणूक लढवली जाईल. भाजपनं आम्हाला महापालिकेला आमच्या पक्षासाठी 25 जागा सोडण्याचा शब्द दिला होता. आता तो शब्द खरा ठरवण्याची वेळ जवळ येत आहे. आम्हाला खात्री आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या शब्दाला जागतील आणि महायुतीमधून महापालिकेची निवडणूक लढवली जाईल. त्यावरच पक्षाची पुढील आखणी आणि रणनीती अवलंबून असणार आहे, असं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितलं.
गेल्या वर्षभरात झालेली लोकसभा असेल, गेल्या वर्षाखाली झालेली विधानसभा असेल, यामध्ये शिवसेना पक्ष महायुती म्हणून लोकांसमोर गेलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार लोकसभेत होते त्यांचं इमाने इतबारे काम केलंय, विधानसभेच्या उमेदवारांचं काम केलंय. त्यावेळेस त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की शिवसेनेला सन्मानपूर्वक युती करून सोबत लढूयात आणि आम्हाला असा विश्वास आहे की देवेंद्रजी दिलेला शब्द पाळतील, आम्हाला दिलेला शब्द ते पूर्ण करतील आणि शिवसेना पक्षाच्या सर्व ज्या आमच्या इच्छुक असलेल्या जागा आहेत त्या आम्हाला देतील आणि महायुती म्हणून आम्ही येणाऱ्या काळात लढू. महानगरपालिकेत 102 जागा आहेत, पण आमच्या शक्तीप्रमाणे आम्ही त्याच वेळेस त्यांना 25 जागेसाठी शब्द घेतला होता आणि त्यांनी आम्हाला 25 जागा देण्याचा शब्द दिलाय. आज तर आम्ही त्या गोष्टीवर ठाम आहोत आणि ते होईल असं आम्हाला अपेक्षित आहे.
सध्या सत्ताधारी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे महाविकास आघाडीतील तसंच आजी माजी नगरसेवकांना आपल्या पक्षांमध्ये घेण्यासाठी धडपड करत आहेत. तसंच चित्र शहरात दिसून येत आहे. मात्र आमच्या पक्षातील नेते देखील सक्रिय आहेत. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आमची वेळ येईल, त्यानंतर आम्ही आमचे पत्ते ओपन करू, असं देखील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आवर्जून सांगितलं.
पक्ष वाढवण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. प्रत्येकजण आपापल्या पक्षाची ताकद वाढण्याकरता प्रयत्न करत आहेत. भारतीय जनता पार्टी काही लोकांना प्रवेश करून घेत आहेत, राष्ट्रवादीचे काही नेते आले, त्यांनी अजितदादांच्या नेतृत्वात काही लोक घेतलेले आहेत. पण संपूर्ण महाराष्ट्रात माहित आहे की एकनाथ शिंदेचा करिश्मा कसा असतंय. ते जेव्हा जेव्हा लक्ष घालतील तेव्हा चांगले चांगले लोक आपल्याकडे इथे असलेले तुम्हाला दिसतील. शिंदे साहेबांनी या गोष्टीची, ते मोठे नेते आहेत, त्यांनी सांगितलंय जे राज्यात चालू आहे त्याबद्दल बोलण्याचा अधिकार त्यांना आहे, त्यांनी त्याच्याबद्दल वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर शहर जिल्ह्याचा विषय बघितला तर कुठेही अशी परिस्थिती नाहीये की आम्हाला अडचण होईल अशा पद्धतीने आमचा मित्रपक्ष आत्ता तरी वागताना दिसत नाही.